राज्यातील जलसंपत्तीच्या विकासासाठी नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला नुकतीच मंजुरी मिळाली आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी या प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवला. या निर्णयाचे स्वागत करत नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी राज्यपालांचे आभार मानले आहेत. या प्रकल्पामुळे खानदेशातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नारपार गिरणा प्रकल्पाअंतर्गत नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात नऊ धरणे बांधली जाणार आहेत. या धरणांमधून पाणी उपसा करून गिरणा नदीच्या उपखोऱ्यात हे पाणी वळवले जाणार आहे. या प्रकल्पामुळे नाशिकच्या मालेगाव, कळवण, सटाणा, नांदगाव व इतर तालुक्यांना भरपूर पाणी मिळेल, ज्याचा परिणाम म्हणून बेचाळीस हजार तीनशे बेचाळीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या प्रकल्पाचा फायदा कळवण, देवळा, मालेगाव, भडगाव, एरंडोल आणि चाळीसगाव तालुक्यामधील एकूण अठ्ठ्याण्णव गावांना होणार आहे. शेतकऱ्यांना सिंचनाच्या पाण्याची सहज उपलब्धता होईल, ज्यामुळे शेती उत्पादन वाढेल आणि या भागातील नागरिकांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल घडेल. संपूर्ण प्रकल्पाची अंदाजित किंमत सुमारे सात हजार पंधरा कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येणाऱ्या या प्रकल्पामुळे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, कळवण, सटाणा, नांदगाव यासारख्या तालुक्यांमधील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला फायदा होईल. हे पाऊल राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीने ऐतिहासिक ठरणार असून शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन संघर्षाला यामुळे न्याय मिळेल. नारपार गिरणा प्रकल्प राज्याच्या जलसंपत्ती व्यवस्थापनाच्या दिशेने मोठं योगदान देईल. या प्रकल्पामुळे सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.